आहे. गाऊन असतो ना गाऊन, भगवा ड्रेस, पूर्ण भगवा ड्रेस गाऊन घालायचा आहे. आणि सगळ्या 10,000 मुलांनी भगवा ड्रेस घालून त्या नदीमध्ये आंघोळ करण्यासाठी जायचं आहे. तर आंघोळ करण्यासाठी एकीकडे संत लोक कुंभमेळ्याला येणार आहेत आणि त्याच्यापूर्वी हे भगवे माणसं कुठून आले आणि कशासाठी आले, त्या सरकारने आम्हाला आता महाराज करून म्हणजे एक आखाड्यामध्ये संत लोकांचा आखाडा असेल आणि एक आखाडा प्रशिक्षणार्थीचा त्या कुंभमेळ्यामध्ये असेल, तो कुंभमेळ्याच्या अगोदर आखाडा भरलाय, हे त्या ठिकाणी आपण सरकारचं लक्ष वेधण्यासाठी 100% प्रयत्न करणार आहे. जिथं त्या गोदावरीच्या नदीमध्ये आंघोळ करण्यासाठी संत महंत येतील आणि ते देवाला प्रसन्न व्हावं म्हणतील, देवाला भेटला पाहिजे म्हणतील, देव भेटला पाहिजे म्हणतील, यासाठी उपोषणाला बसतील. पण आम्ही देव नाही तर हे त्रिदेव ब्रह्मा विष्णू महेश उद्धव हे एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, हे तीन जिवंत देव आम्हाला भेटावेत म्हणून त्यांच्या नावाने जप करण्यासाठी आम्ही गोदावरीच्या नदीच्या काठी बसलेलो आहोत. ते देव आम्हाला भेटत नाहीत, आमची व्यथा ऐकून घेत नाहीत, आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, तोवर पत्र आम्ही इथलं उपोषण असेल ते सोडणार नाही. आणि सगळ्यांनी भगवा ड्रेस घालायचा. आज तुमचे कपडे ठेवा, तुम्हाला कायमचं घाला म्हणणार नाही, पण त्या ठिकाणी अशा पद्धतीचं एक वेगळं अगळं वेगळं आंदोलन महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एक प्लॅनिंगबद्ध आणि शिस्तबद्ध त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल, मुक्कामची व्यवस्था असेल, लेडीज कुठं राहणार आहेत याचा जाऊन सर्वे मी याच्या अगोदर करून आलेला आहे. त्या ठिकाणचे प्रशिक्षणार्थी माझ्यासोबत होते, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. जे नगरपालिका विभागामध्ये आहेत, एक चांगला मुलगा आहे जो म्हणजे त्या ठिकाणी ज्यांनी राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली, खूप सुंदर ऍक्टिव्ह मुलं आहेत. तिथं माझी काही भक्त मंडळी आहेत, त्यांच्यावर जबाबदारी त्या ठिकाणी दिली. 2-3 ठिकाणी मला वाटतंय मला दादाने आमच्या त्यांचं नाव मला आता मोबाईलमध्ये आहे, त्यांना फोन करून सांगायला लागेल की या सगळ्या बारीक गोष्टी. आणि तिथले जे पत्रकार आहेत, मराठा भवन पत्रकार आहे, त्या ठिकाणी पत्रकारांना सांगितलं की हा राज्यवरचा विषय आहे, आपण जर साथ देतो म्हटला तर आम्ही ह्या ठिकाणी 100% अशा पद्धतीचं एक वेगळं अगळं वेगळं, जसं महाराष्ट्रामध्ये नव्हे 120 वर्षानंतर जसं कुंभमेळा झाला प्रयागला आणि 120 वर्षानंतर कुंभमेळा प्रयागला झाला, पण त्या अख्ख्या प्रयागमध्ये एक मुलगी त्या ठिकाणी आली. महाराज कोण आले हे ध्यानात नाही आहे, संत कोण आले हे त्यांच्या ध्यानात नाही आहे, महाराज कोण आले हे त्यांच्या ध्यानात नाही. पण आता जर मी ह्या प्रशिक्षणार्थीला प्रश्न केला, 995 लोक मुलं ह्या ठिकाणी बघतात, जर विचारलं तर एक तिथं अशी मुलगी होती म्हाळ ऐकणारी, त्या मुलीचं नाव जर विचारलं तर मोनालिसा हे नाव प्रत्येक जण घेतं. पूर्ण म्हणजे 120 वर्षानंतर जर त्याचं नाव कोणाचं घेतलं तर मोनालिसा नाव घेतलं जातं. हे प्राधान्याने त्या ठिकाणी जगामध्ये वेगळं काय आहे त्यावरती सरकार बघत असतं. तसं या कुंभमेळ्याच्या अनुषंगाने सगळ्यात पहिली गोष्ट जी भूमिका असेल की महाराष्ट्रामध्ये कुंभमेळ्याच्या अगोदर एखादं कुठलं आंदोलन छेडलं गेलं तर युवा प्रशिक्षणार्थी पूर्ण मुलं, तरुण मुलं आध्यात्मिक क्षेत्रामध्ये नसताना देखील ते आध्यात्मिकमध्ये भगवा ड्रेस घालण्याची वेळ सरकारने आमच्यावर आणली. आणि ह्या कुंभमेळ्यामध्ये आम्ही सगळेजण त्या लोकांची व्यवस्था करण्यामध्ये हे तरुण मुलं लागतील अशा पद्धतीची एक वेगळी भूमिका त्या ठिकाणी जेव्हा मांडू तेव्हा 100% सरकारचं लक्ष त्या आंदोलनाकडे छेडेल.
पण बाबा आता 23, 24, 25 तारखेला जी भेट होणार आहे, तुम्हाला असं म्हणजे असं खात्री आहे का की बा याच्यामधनं आपल्याला काही की आता प्लान बी म्हणून ठेवलेला आहे?
ते आता कसं सांगू तुम्हाला मी, त्याचं बी काहीतरी प्लॅनिंग असणार आहे. 3 मंत्री बसणार आहेत साहेब, एक नाही दोन नाही 3 मंत्री बसणार आहेत.
मी रेकॉर्डिंग बघतो, तुम्हाला दाखवता येते का बघतो लगेच, एकच मिनिट.
म्हणजे बाबा एवढे दिवस अंडरग्राऊंड होऊन काहीतरी भव्य दिव्य प्लॅनिंग करून राहिले होते असं म्हणायला हरकत नाही.
नाही, बिना प्लॅनिंगचं करणार काय तुम्ही? बिना प्लॅनिंगचं काय करणार आहे काय सर तिथं?
दात दात तो एक बहाना था, बाकी तो प्लान बनाना था, असं काही म्हणायला हरकत
नाही, त्यात विषयच नाही सर, त्यात एक तरी मात्र शंका नाही. मी आपल्याला एकच मिनिटात दाखवू शकतो, एकच मिनिट फक्त मला घेतो सर मी. माझ्याकडे त्या मोबाईलमध्ये आहे रेकॉर्डिंग सर, सगळं आता जे बोलतो त्याच मोबाईलमध्ये लाईव्ह आहे आणि तुम्हाला मी ते रेकॉर्डिंग ऐकवू शकतो सर.
अच्छा.
म्हणजे असं नाही आहे की तीन मंत्री साहेब, तुमच्या विषयाच्या अनुषंगाने तीन मंत्री, मला त्यासाठी जे सभासद आहेत किंवा बाकीच्या गोष्टी करायला लावलो. आता बाकीचे नेतृत्व पण आंदोलन करायला लागले आहेत किंवा बाकीचे, आता तिथं किती मोठ्या प्रमाणात संख्येमध्ये मुलं उपस्थित आहेत, येतोच म्हणतात ना सगळे, सगळेच येतो म्हणतात, पण उपस्थित किती राहतात? मला त्या ठिकाणी जेव्हा मी नाशिकचं आंदोलन करणार आहे, त्या नाशिकच्या आंदोलनाला मला कमीत कमी 10,000चा आकडा पाहिजे. तर 10,000 मुलांना रोज किती धान्य लागतं याचा अभ्यास केला, त्यांना जेवणाची व्यवस्था कशी असेल, ती राहणार कसे, तिथं बाथरूम कशी व्यवस्था आहे, मुलींची राहण्याची व्यवस्था कशी असेल किंवा कशा पद्धतीने राहायचं आहे, रोज तांदूळ किती लागणार आहे, तूर डाळ किती लागणार आहे, ह्या बारीक बारीक गोष्टीवरती जर समजा आपल्याला जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर मी ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा त्या ठिकाणी घेतलेला आहे.